ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आपल्याला तुळशीचं झाड लावायचं आहे, कारण की आपल्या कुंडीमध्ये तुळशीचं झाड राहिलेलं नाही. तर चला मग आपण आता गार्डनमध्ये जाऊया आणि गार्डनमध्ये तुळशीचं झाड भेटतं की नाही ते पाहूया. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. कुंडीमध्ये आपल्याला तुळस लावायची आहे आणि जेव्हा आपण गणपतीचं विसर्जन केलेलं होतं तेव्हा त्या माती आपण या कुंडीमध्ये टाकलेली होती, परंतु यामध्ये काय तुळस चांगल्या प्रकारे येत नाही. तर आपण आता ही माती चेंज करून आपण दुसरं तुळशीचं झाड लावूया. कुंडीमध्ये तुळशीचं झाड चांगलं येण्यासाठी येथे आपण ऑर्गॅनिक खत घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण लाल माती मिक्स करून घेऊया आणि म्हणजे तुळशीचं झाड आपलं चांगलं येईल. तुळशीचं झाड पाहण्यासाठी गार्डनमध्ये आलेलो आहोत. चला मग पाहूया आपण रोपटे आहेत की कसे. इथं मोठं तुळशीचं झाड आहे ग. तर आपल्याला तुळशीचं रोप भेटलेलं आहे, त्याला मंजुळ पण आलेले आहेत. तर चला आपण आता हे उपटून काढूया. तर तुळशीचं झाड आपण व्यवस्थित उपटून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपण कुंडीमध्ये हे तुळशीचं झाड लावलेलं आहे. तर या झाडाला आपण आता पाणी घालूया. तर 5 वाजलेले आहेत आणि ओम आता खेळायला चाललाय. ओम आता 6 वाजता वापस आला पाहिजे बरं का तू.
बाबांनी नवीन शूज आले ते बसत नाही पायात.
पायात बसत नाही तोय. ए थांब, येऊ दे, येऊ दे, लवकर या. आणि ताई तू बरोबरच या. त्या कागदामध्ये काय हो, काय त्या कागदामध्ये काय खेळायचंय त्याचं? होय
टॉयलेट
असं होय. आणि ते कोणाबरोबर खेळायचं तुला?
माझ्या फ्रेंड सोबत.
फ्रेंड सोबत का? हा, घरी नको जाऊ.
आणि घरी नाही जात.
बल. आपल्याला मसाला पावडर बनवण्याच्या अगोदर आपण आता सर्वात आधी देवपूजा करून घेऊया, कारण की संध्याकाळचे वाजायला 10 मिनिटच कमी आहे. तर आपण आता देवपूजा करून घेऊया.
तर मसाला दूध बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेले आहे ते तुम्हाला दाखवते. तर या वाटीने आपण पूर्ण साहित्य मोजून घेतलेले आहेत. तर येथे आपण एक वाटी काजू घेतलेले आहेत, एक वाटी बदाम घेतलेले आहेत. फ्लेवरसाठी आपण काही इलायची घेतलेली आहे, बडीशेप घेतलेली आहे. तर ही सुंठ आपण खलबत्त्यामध्ये बारीक करूया, मिक्सरमध्ये बारीक होणार नाही कारण की मिक्सरही खराब होतं जर मिक्सरमध्ये जर घातलं आपण तर. तर हे पूर्ण साहित्य आपण आता हलकेसे गरम करून घेऊया. आणि येथे आपण जायफळचा एक छोटासा एक तुकडा घेतलेला आहे. एक वाटी आपण शुगर पावडर घेतलेली आहे आणि तुम्हाला जास्त घ्यायची असली तर घेऊ शकतात आणि जर शुगर पावडर घ्यायची नसेल तर तुम्ही गूळ घेतला तरी चालेल. तर तवा गरम झालेला आहे. तर एक वाटी आपण आता हे बदाम हलकेसे गरम करूया. तर एक वाटी आपण बदाम आपण आता हलकेसे गरम करूया. तर इकडे आपण दूधही गरम करून घेतलेलं आहे. 2 चम्मच येथे आपण सोप घेतलेले आहे. तर ही सोप आपण आता हलकीशी गरम करून घेऊया. तर सोप हलकीशी गरम करून झालेली आहे, तर आपण आता काढून घेऊया. त्यानंतर आपण येथे इलायची घेतलेली आहे, तीही इलायची आपण आता गरम करून घेऊया. तर इलायची ही हलकीशी गरम झालेली आहे, तर आपण आता काढून घेऊया. आता हे पूर्ण साहित्य आपण हलकेसे गरम करून घेतलेले आहेत, ते पूर्ण थंड झाल्याच्या नंतरच आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तर पूर्ण ड्रायफ्रूट आपले थंड झालेले आहे. तर मिक्सरमध्ये आपण पहिल्यांदा थोडंसं ठोसरच बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर शुगर पावडर जेव्हा आपण टाकतो त्यावेळेसच परत एकदा फिरून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण ठोसर अशी ही पावडर बनवून घेतलेली आहे. तर आपण आता ताटामध्ये काढून घेऊया. ही पावडर पूर्णपणे थंड होऊन द्यायची आहे. तर अशाच पद्धतीने राहिलेले काजू बदाम आहेत आणि जे मसाले घेतलेले आहेत तेही पूर्ण आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया आणि ताटामध्ये काढूया. तर पहिल्यांदा अशाच पद्धतीने ठोसर केलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये शुगर पावडर मिक्स केलेली आहे. त्यानंतर परत आपण मिक्सरमध्ये फिरून घेऊया, म्हणजे पूर्णपणे हे मिक्स झालं पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण शुगर पावडर टाकल्याच्या नंतर परत फिरून घेतलेला आहे मिक्सरमध्ये. तर अशा पद्धतीची आपली ही पावडर तयार झालेली आहे.
मसाला पावडर पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर हवाबंद काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचे आहे. म्हणजे एक महिना ही पावडर आरामशीर टिकते. जसं आपण मार्केटमधून हॉर्लिक्स, बोलमिटा घेऊन येतो, ती किती दिवसाचं बनवलेलं असतं हे माहीत नसतं, परंतु अशा पद्धतीने जर मसाला बनवला आपल्या हाताने तर मुलंही आवडीने पितात. दुधामध्ये एक चम्मच टाकायचं आणि मुलंही खूप आवडीने पितात. तर अशा पद्धतीने आपण झाकण लावून ठेवायचं आहे, म्हणजे यामध्ये हवाही शिरली नाही पाहिजे आणि एक महिना अशा पद्धतीने हॉर्लिक्स बनवून ठेवायचं आहे.
काय?
ओम, तू आताच खेळून आलास ना, आता बास झालं ना खेळायचं? हां, आता अभ्यास करायचा आहे, बास कर आता, ठीक आहे?
मला खेळू दे.
आता बास बेटा, आता अभ्यास करायचा ना.
तुला दाखवतो मी कसं मारतो.
काय बाबा, ट्यूबलाईट फुटन ओम, ट्यूबलाईट फुटन, नको खेळू आता बस.
नाही लाईट फुटत.
तर येथे आपण दूध गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण एक चम्मच मसाला टाकूया. अतिशय पौष्टिक आणि चविष्ट अशी मसाला पावडर आपली तयार झालेली आहे. तर या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण आता ओमला पियाला देऊया. ओम पितो की नाही ते पाहूया आपण. आता ओमला आपण मसाले दूध देऊया. ओम सोपे बस आणि दूध पे. आता तू खेळायचं बंद कर बेटा.
हे बघ
हां, बास झालं ना आता खेळायचं. हां, धर दूध.
काय शूट करतीये.
सांडेल हळूच किन. कसं झालं बेटा?
चांगलं.
चांगलं आहे. इकडे बघून सांग ना बेटा, इकडे वर बघून कसं आहे?
चांगलं.
चांगलं आहे. धर पी. नीट बस आणि तुझ्या हाताने पी बरं. दोन्ही हाताने पकडू ग्लास, दोन्ही हाताने पकडू. तर तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने जर आपण मसाला पावडर जर बनवली तर आवडीने खूप मुलं पितात. तर तुम्ही ओम तर पिताना पाहतच आहात, ओमला आवडलेलं पण आहे आणि तो पूर्ण आता फिनिश करणार आहे. हो ना बेटा? घे पिऊन लवकर. का हसतो बेटा?
ती ती पेन तुझं ती.
काय? हां, तुला कधी टोचली होती?
हा. टोटली.
<laughs> तर आता ओम आणि वैष्णवी अभ्यासाला बसविलेले आहेत खेळून आल्याच्या नंतर. आणि ओम, तू कशाचा अभ्यास करतो?
J.
J. J for
fool.
J for Joker.
fool. ते बघ.
ते जॅस्मिन आहे बेटा.
जॅस्मिन.
हां, तुला येत नव्हतं?
J for G.
मग त्याच्यामुळं मी काय बोलत असते, ओम रीडिंग करीत जाऊत आपण, पण तुला रीडिंग करायचा लय कंटाळा येतो. काय आहे?
H for girl.
H for girl.
H
H for horse. H for house.
आणि हे बघ.
कुठे गर्ल? हाऊस येते.
इंग्लिशमधून हाऊस बोलतात आणि मराठीतून घर बोलतात त्याला. हां, आता घे करून कंप्लीट. हां, आणि झाल्याच नंतर मला दाखव. हां, तर अंगणामध्ये आपण आता तुळशीचं झाड लावलेलं आहे आणि त्या तुळशीच्या झाडाला दररोज पाणी थोडंच घालायचं आहे, म्हणजे ते झाड आपलं व्यवस्थित येईल. त्यानंतर आपण मुलांना बोर्नव्हिटा, हॉर्लिक्स हे दुकानामधून आणून देतो, परंतु ते किती दिवसाचं असतं ते बनवलेलं ते माहीत नसतं. परंतु अशा पद्धतीने जर आपण मसाला बनवला आणि एक चम्मचच त्या दुधामध्ये जर टाकला तर मुलांसाठी खूपच पौष्टिक आणि चविष्ट असा हा मसाला असतो. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.